इलॉन मस्क जगातल्या सगळ्यात इनोव्हेटिव्ह लोकांपैकी एक. टेस्ला, स्पेसएक्स, न्यूरोलिंक म्हणजे पृथ्वीपासून मंगळापर्यंत याचे व्हिजन. आणि दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष, राजकारणातला तुफान ब्रँड. ते म्हणतात, "मेक अमेरिका ग्रेट अगेन." पण कसं? मुद्दा काय? ट्रम्प याचं नवीन budget bill, One Big Beautiful Bill, trillion डॉलरच्या खर्चाचं बजेट, कर कपात, संरक्षण खर्च वाढ, बॉर्डरवर भिंतीसाठी पैसे, पण क्लीन एनर्जीसाठी काहीच नाही. इलॉन मस्क नाराज का झाले? इलॉन मस्क हे अमेरिकन सरकारच्या डीओजी म्हणजे डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सीचे सल्लागार होते. हे ते डिपार्टमेंट जे सरकारी खर्च कमी करायला आणि सिस्टम इफिशियंट करायला इलॉन मस्कच्या नेतृत्वाखाली काम करत होते. पण ट्रम्पचे हे नवीन बिल काय केलं? डीओजीच्या शिफारसी झटकून दिल्या. स्वच्छ ऊर्जा प्रकल्पाचं 14 अब्ज डॉलर्स फंडिंग थांबवलं. मग काय? इलॉन मस्क भडकले. ते म्हणाले, हे बिल फक्त आर्थिक आत्महत्या आहे. देशाचं भविष्य राजकारणासाठी विकणं योग्य नाही. नंतर काय झालं? इलॉन मस्क यांनी थेट ट्रम्प टीममधून राजीनामा दिला. डीओजीमधून माघार घेतली. ते म्हणाले, धन्यवाद, पण माझं विजन यापेक्षा वेगळं आहे. यावर ट्रम्प समर्थकांनी इलॉन मस्कवर टीका सुरू केली. ते डेमोक्रेट्सकडे झुकले, टेस्ला आणि ट्विटरचं राजकारणात काहीही काम नाही, अशा अफवा उडू लागल्या. मूळ मुद्दा काय? हा संघर्ष आहे भविष्यात गुंतवणूक करणाऱ्या माणसाच्या विरुद्ध आज निवडणूक जिंकण्याच्या राजकीय गणिताचा. इलॉन मस्क यांना भविष्यातील ग्रीन एनर्जी, टेक्नॉलॉजी आणि स्पेस इनोव्हेशनला प्राधान्य हवं होतं आणि ट्रम्प यांना राजकीय डावपेच आणि पॉप्युलर ठरणारं एजेंडा. विचार करा मग, आपल्याला काय निवडायचं? ज्याचं धोरण सगळ्यांच्या भविष्यासाठी फायदेशीर असेल, की जो फक्त सत्तेसाठी, लोकांच्या अपेक्षांसाठी खेळतो? म्हणूनच इलॉन मस्क म्हणतो, स्वच्छ ऊर्जा फक्त पर्यावरणासाठी नाही, ती फक्त अर्थव्यवस्थेसाठी सुद्धा गरजेची आहे. तुम्हाला काय वाटतं? comment करून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.